तर तू टेक्नॉलॉजीचा उल्लेख केलास, तर एआयमुळे कशा पद्धतीनं तुमच्या क्षेत्रामध्ये त्याची मदत होतीये? सिम्प्लिफाय झाल्यात गोष्टी, काय झालेलं music मध्ये?
music बनवण्यामध्ये? मी तर आधीपासूनच वापरतोय. सो because me remixes बनवतो, तर रिमिक्सेस बनवायला कसं ओल्ड गाणी जी आहेत ना, त्यांच्यात ते वोकल असतात, ते त्या गाण्यावर तुम्ही रिमिक्स नाही बनवू शकत. तर तुम्हाला फक्त वोकल फाईल लागते. आता मी काय त्या स्टुडिओमध्ये तर नव्हतो की मला त्याचं फक्त वोकल भेटेल.
हं.
त्याचा कॅरिओके काढावा लागतं. हां.
हां, फक्त Vocal version.
हो.
तर एआयमुळे ते केवढं सोपं झालंय की आता मी जेव्हा एआयने एक्स्ट्रॅक्ट करतो एखादा वोकल, तो एवढा क्रिस्टल क्वालिटी साउंड करतो, जसं की मी आता स्टुडिओमध्ये बसून काढलेला आहे.
हं. लोकं गाणीही बनवतायत एआयचा वापर करून.
हं.
हो.
काय ते मी ऐकते की व्हॉईस पण तुम्ही हे करू शकताय
हो,
हां, तुम्ही
काय-काय.
अख्खच्या अख्खं गाणी.
कोणाचाही आवाज रेप्लिकेट करू शकता.
तर
हो.
पण मला तर वाटतं हा जो पॉइंट बोलतोय तो की आम्ही आता music बनवायला AI नाही वापरतोय, पण त्याच्यामध्ये ज्या-ज्या टेक्निकल गोष्टी आहेत, जसं एक्स्ट्रॅक्ट करायचं.
हां. आम्ही एआयला असिस्टंट बनवलाय.
हां, असे हां, परफेक्ट. परफेक्ट वर्डमध्ये सांगितलं त्यांनी.
म्हणजे AI आमचा असिस्टंट आहे, तो फास्ट काम करतो एका
हां. हां.
हं.
ह्युमनपेक्षा.
हो.
लाईक हे जे ह्युमन पण करू शकतो स्टुडिओमध्ये बसून आवर्स त्याच्यावर काम करून त्याच्यातलं वोकल काढून.
हं. हं.
पण जर मला कमी पैशात आणि कमी टायमात तेच काम भेटतंय, तर I will prefer to do that with
हो.
हं.
AI. आणि अजून बरेच आता टूल्स, जसं सुनो करून एक टूल आहे जे खूप आता चर्चेत आहे, जे
हं.
हो.
तुम्ही फक्त लिहा एक टर्म की मला असंच गाणं पाहिजे, ते त्याचं लिरिक्स लिहून सिंगिंग करून अख्खं गाणं तुम्हाला देतं
हं.
सगळ्या गोष्टी देतात.
विदिन सेकंड्स.
हो, Within seconds.
हं.
<chuckles>
हे आलेलं आहे आणि I think so ते पण त्याला पण मी ॲज अ असिस्टंटच बघतो. फॉर एक्झाम्पल मला आयडियाज ऐकायचे आहेत, आता मला 10 आयडियाज ऐकायचे आहेत, तर 10 music प्रोड्युसर लोकांना बोलवून ते आयडियाज ऐकण्यापेक्षा मी AI कडून ते आयडियाज ऐकीन की असं पण होऊ शकतं.
हं.
राइट.
लाईक फॉर एक्झाम्पल मला पाहिजे एक राग भैरवी पण टेक्नोमध्ये. आता ते मी कुणाकडून बनवून ऐकण्यापेक्षा मी AIला सांगेन की असं बनवून दाखव ना कसं ऐकायला येईल.
हं.
हं.
मग मी तीच आयडिया मे बी ओरिजिनलमध्ये ट्रान्सलेट करेल किंवा त्यातून 1-2% घेईल किंवा काय घेईल. सो एक्झॅक्टली.
वेळ वाचला तुमचा आणि त्या गोष्टीचा फायदा तुम्हाला बऱ्याच गोष्टींनी झाला.
आणि I think so हर म्युझिशियनने त्याचा यूज केलाच पाहिजे, कारण की जर तू टेक्नॉलॉजी ही कधी मागे नाही जाणार, ती पुढेच जाणार.
अगदी.
त्याला जर तुम्ही नेग्लेक्ट करताय, अरे हा त्याचा गैरवापर होतोच ना, इंटरनेटचा पण तर गैरवापर होतोच, पण ज्याला चांगला वापर करायचा तो चांगला वापर करेल.
हं.
आता आम्ही श्रेयसने वापरला त्याला त्याचे रील्स घेऊन त्याचा रॅप करून जगाला दाखवण्यासाठी, कुठला तरी दुसरा पोरगा काय ते भलत्या गोष्टीसाठी वापरतो,
हं.
राइट.
पण त्याचा यूज करून आम्हाला ते जाणार. आता हीच गोष्ट आम्ही 10 वर्षाआधी नाही करू शकलो असतो.
हं.
आम्हाला कुठल्या तरी लेबलच्या पाया पडायला लागले असते, अरे आमचं गाणं घ्या प्लीज, आमचं गाणं घ्या. आता ते इझी झालंय, डायरेक्ट ऑडियन्सला भेटतो आम्ही social media through.
Social media through.
So every technology Har music आर्टिस्टने घेतलीच पाहिजे, कारण music पण इव्हॉल्व्ह होणार आहे, टेक्नॉलॉजी पण इव्हॉल्व्ह होणारच आहे.
खरं आहे.
तर त्याला त्याच्याबरोबर मैत्री जर तुम्ही नाही केली तर मग तुम्ही मागेच जाल, असं माझं आहे.
हं.
आणि आम्हाला तर खूप, मला तर एस्पेशली खूप यूज झालेला आहे. आणि आमचे ते सॉफ्टवेअर्समध्ये पण त्याच्यात इंटिग्रेटेड काही AI tools असतात किंवा काय, याचा यूज होतो. आणि मी आधी इंजिनियर असल्यामुळे मला कम्प्युटर इंजिनिअरिंगमधून तर मला क्युरिओसिटी असते त्या गोष्टींची, तर मी यूज करतो त्याचा घेऊन.
त्या गोष्टीचा फायदा. हं.